नमस्कार, मी डॉक्टर वाघमारे मीरा, शरदचंद्र पवार कला महिला महाविद्यालय प्राध्यापिका. आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व I S O प्रमाणित आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र आयोजित शेळीपालन व्यवस्थापन व कुक्कुटपालन तसेच दुग्ध व्यवसाय प्रशिक्षण, खेकडे पालन व मच्छीपालन प्रशिक्षण याचे आयोजन आमच्या महाविद्यालयात शरदचंद्र पवार कला महिला महाविद्यालयात याचं प्रशिक्षण देण्यासाठी टीम, त्यामध्ये शंकर लाखे सर तसेच डॉक्टर माणिक गोसावी सर आल येऊन सकाळी साडेदहा वाजल्यापासून प्रशिक्षणार्थी व प्लस आमचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थिनी, विशेष म्हणजे महिला कॉलेज असल्यामुळे महिला कॉलेजच्या विद्यार्थिनी यांनी खूप चांगल्या प्रकारे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणासाठी आयोजन केलं. त्याचबरोबर खूप सारी खूप चांगल्या प्रकारची माहिती दिली. त्याचबरोबर प्रशिक्षण कसं केलं करावं, योजना कोणत्या आहेत त्या संदर्भाचे सगळे प्रश्न, तसेच बा शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन म्हणा किंवा मग दुग्ध व्यवसाय संदर्भाच्या ज्या काही शंका कुशंका, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, ज्यांना खरंच या याच्या या योजनेचा किंवा या प्रशिक्षणाचाच नावाप्रमाणेच आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र, त्याचप्रमाणे प्रत्येक विद आमच्या विद्यार्थिनीच्या जीवनाला आधार देणारं एक ठरणार आधार दे देऊन त्यांना कार्यप्रवृत्त करणारं हे असं जे आजचं प्रशिक्षण आहे ते आमच्या महाविद्यालयात आयोजित केल्याबद्दल सुरुवातीला मी या टीमचे जे काही I S O प्रमाणित आधार उद्योग प्रशिक्षण टीम आहे त्यांचं मी सुरुवातीला मनापासून धन्यवाद करते की त्यांनी आम्हाला आमच्या महाविद्यालयात आमच्या विद्यार्थ्यांसाठी वेळ दिला आणि एवढं छान, एवढं चांगल्या प्रकारचं शिबि शिबिर प्रशिक्षण आयोजित केलं त्याबद्दल. दुसरी गोष्ट म्हणजे आधार आधार उद्योग किंवा लघु उद्योग म्हणता येईल, याचा मेन उद्देशच असा आहे की जे काय बेरोजगारी आहे आज समाजामध्ये ती नष्ट करणं किंवा मग प्रत्येकाला प्रत्येकाच्या कुवतीनुसार काम करता यावं यासाठी, त्याचबरोबर स्वतःचा काहीतरी छोटा मोठा उद्योग करता यावा, निव्वळ नोकरी, उद्योगधंदे यावर अवलंबून राहता किंवा रोजंदारीवर अवलंबून राहता आपल्या आपल्या परीने छोटाच का छोटासाच का होईना गृहउद्योग सुरू करता येईल यासाठी हे एक आधारभूत ठरलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या मुलींना, खेड्यापाड्यातील मुली आहेत, ग्रामीण भागातील मुली आहेत, विशेष म्हणजे हा एरिया नक्षलग्रस्त एरिया म्हणून ओळखला जातो, तर यामध्ये या उद्योगाचा खूप सारा फायदा आमच्या मुली घेतील. दुसरी गोष्ट अशी की हा जो दुग्ध व्यवसाय म्हणा किंवा कुक्कुट कुक्कुटपालन म्हणा, अत्यल्प कमी भांडवलाचा उद्योग आहे आणि आमच्या मुली याचं खरंच ह्या ह्या सगळ्या प्रशिक्षणाचं जीवनात उपयोग करतील करतील काहीतरी योजनेचा ह्या लाभ घेतील, यो योजनेच्या माध्यमातून म्हणा किंवा घरी स्वखर्चानं, कारण हा उद्योग आधार जरी असला आणि लघु जरी असला तरी याला जास्त भांडवलाची गरज नाही. दुसरी गोष्ट, याला महाराष्ट्र शासन शासन आधार देत आहे, सपोर्ट करत आहे. मुली विशेष म्हणजे शिक्षणार्थी पण आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते अडाणी नाहीत, म्हणजे शिक्षणामध्ये किंवा व्यवसायामध्ये आप जीवन जग ह्या उद्योगामध्ये शिक्षणाचा कसा वापर करता यावा ह्या यासाठी हे एक प्रशिक्षण शिबिर खूप कार्यभूत ठरणार आहे.
धन्यवाद.
Thank you.